नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत प्रकाश आंबेडकरांच्या वंचित आघाडीबद्दल. वंचित आघाडीला महाविकास आघाडीमध्ये किंवा इंडियामध्ये, इंडिया या विरोधकांच्या आघाडीमध्ये स्थान का मिळत नाही आहे या विषयावर. वंचित आघाडीने जाहीरपणे म्हटलेलं आहे, आपल्याला महाविकास आघाडीमध्ये किंवा इंडियामध्ये येण्याची इच्छा आहे. 19 डिसेंबरला इंडियाची जी बैठक दिल्लीमध्ये झाली, इंडियातल्या पक्षांशी, त्यातल्या ज्येष्ठ नेत्यांची, त्यामध्ये वंचितचा प्रवेश इंडियामध्ये होईल अशी अपेक्षा होती. जाणकारांकडून मिळालेल्या माहितीनुसार शरद पवारांनी आणि उद्धव ठाकरेंनी वंचितचं नावही या बैठकीत सुचवलं होतं, तशी चिठ्ठीही दिली होती. पण काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडून त्यावर शिक्कामोर्तब झालं नाही, त्यामुळे हा निर्णय झाला नाही. त्यापूर्वी मुंबईत झालेल्या बैठकीच्या वेळीही वंचितच्या नावाची चर्चा होईल, वंचितला इंडियामध्ये प्रवेश मिळेल आणि इंडियामध्ये एकदा प्रवेश मिळाला की ते महाविकास आघाडीचे भाग होतील असं सांगितलं जात होतं, पण त्यावेळीही तसा निर्णय घेण्यात आला नाही. घोडं कुठे पेंड खातंय? वंचितचा हा जो तिढा आहे तो सुटणार आहे की नाही? कारण लोकसभा निवडणुकीची तयारी वेगवेगळ्या पक्षांनी सुरू केली आहे. भारतीय जनता पक्षाने तर देशभरात 50% मतांचं लक्ष ठेवलेलं आहे. अशावेळी अजून वंचितला महाविकास आघाडीत घ्यायचं की नाही याचा निर्णय होत नसेल तर ती चिंताजनक गोष्ट आहे. दुसऱ्या बाजूला प्रकाश आंबेडकर रोज काँग्रेसला इशारे देत आहेत, जर आपण एकत्र आलो नाही तर मोठी कठीण परिस्थिती उद्भवेल आणि मोदींशी जर सामना केला नाही तर सगळ्यांची रवानगी ही तिहार तुरुंगात होईल असं परवा ते नागपूरलाही म्हणाले. हा प्रश्न अहंकाराचा नाही, 2-4 जागा कमी जास्त मिळाल्या तरी हरकत नाही, पण एकजूट व्हायला हवी असं प्रकाश आंबेडकर निदान जाहीरपणे तरी सांगतायत. प्रकाश आंबेडकरांवर आरोप आहे की ते बोलतात एक आणि वागतात एक. जेव्हा जागा वाटपाची बोलणी सुरू होतील तेव्हा सगळ्यात अहंकारी आणि आडमुठी भूमिका प्रकाश आंबेडकर घेतील असं काँग्रेसवाले म्हणतायत. कदाचित या गैरसमजामुळे होत असेल, पण अजून वंचित आणि महाविकास आघाडी यांची बोलणी होत नाही आहे धड आणि चर्चाही होत नाही आहे. आता पुढची तारीख जी आहे ती 29 डिसेंबर ही आहे. 28 डिसेंबरला नागपुरात काँग्रेसचा मोठा मेळावा होणार आहे. त्यामध्ये लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजवलं जाणार आहे. या मेळाव्याला सोनिया गांधी हजर राहणार आहेत, राहुल गांधी हजर राहणार आहेत. दुसऱ्या दिवशी वंचितशी चर्चा होईल आणि प्रकाश आंबेडकर कदाचित नागपूरला जातील असा अंदाज आहे. तिथे त्यांची आणि राहुल गांधींची भेट होईल. पण जोपर्यंत राहुल गांधी काही सांगत नाहीत किंवा मल्लिकार्जुन खरगे काही निर्णय जाहीर करत नाहीत तोपर्यंत वंचितचा प्रवेश महाविकास आघाडीत होणार नाही हे स्पष्ट आहे. मित्र हो, सुरुवातीला असं सांगितलं जात होतं की वंचितच्या प्रवेशाला शरद पवारांचा विरोध आहे आणि ते आपण समजूही शकत होतो. याचं कारण शरद पवार आणि प्रकाश आंबेडकर यांचं वितुष्ट 1990 सालपासून आहे. शरद पवारांनी कायम रामदास आठवले यांना आपल्या राजकीय फायद्यासाठी वापरलं, त्यांना मंत्रिपद वगैरे दिलं हे खरं, परंतु त्यांना वापरलं असे प्रकाश आंबेडकरांचे अनुयायी म्हणतात, हा त्यांचा आरोप आहे. आणि प्रकाश आंबेडकरांवर त्यांनी कधीही विश्वास टाकला नाही. रिडलच्या आंदोलनानंतर खरं तर सगळे रिपब्लिकन पक्षाचे गट जे आहेत ते एकत्र आले होते. त्यांनी शरद पवार मुख्यमंत्री असताना युतीही केली होती काँग्रेसशी आणि त्याचा फायदा काँग्रेसला जसा झाला तसा रिपब्लिकन पक्षालाही झाला होता. याचं कारण रिपब्लिकन पक्षाचे 4 खासदार त्यावेळी निवडून आले होते. लक्षात घ्या, शरद पवारांचा आता विरोध नाही आहे. शरद पवारांनी परवा जाहीरपणे सांगून टाकलंय की वंचितने महाविकास आघाडीत यायला हवं असं माझं मत आहे. मग शरद पवारांचा विरोध नसेल तर कुणाचा विरोध आहे? कारण शिवसेना आणि वंचितची आधीच युती झालेली आहे. जर ही काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर युती झाली नाही तर आम्ही 50-50% जागा लढवू असं प्रकाश आंबेडकरांनी आधीच जाहीर करून टाकलेलं आहे. मग अडचण फक्त काँग्रेसची राहिली आहे का? आता असं दिसतंय की वंचितच्या महाविकास आघाडीत जाण्याच्या मार्गातला एकमेव अडथळा हा काँग्रेस पक्ष आहे. काँग्रेस पक्षाचे नेते किंवा महाराष्ट्रातले विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार जाहीरपणे सांगतायत की दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे की युती झाली पाहिजे, आघाडी झाली पाहिजे, पण घोडं दिल्लीत अडकलंय असं सुचवायचा ते प्रयत्न करतायत. पृथ्वीराज चव्हाण यांनी जाहीरपणे सांगून टाकलं की वंचितनी महाविकास आघाडीत किंवा इंडिया आघाडीमध्ये आम्हाला यायचंय असा अर्ज किंवा असं पत्र महाविकास आघाडीला किंवा इंडिया आघाडीला दिलेलं नाही. खरं तर 1 सप्टेंबरला, यावर मी मागे एक व्हिडिओ केला होता 3 महिन्यापूर्वी, तुमच्या लक्षात असेल, 1 सप्टेंबर 2023ला असं पत्र वंचितच्या प्रवक्त्यांनी मल्लिकार्जुन खारगे, काँग्रेसचे अध्यक्ष, यांना लिहिलेलं आहे. पण पृथ्वीराज चव्हाणांचं म्हणणं आहे की असं पत्र नाही चालणार, प्रकाश आंबेडकरांनी स्वतः असं पत्र लिहायला हवं. मला एक गोष्ट कळत नाही, हे सरकारी कामकाज चाललंय का? एकानी पत्र लिहायला हवं, दुसऱ्यांनी पत्र लिहायला हवं. आज जी इंडिया आघाडी बनली आहे त्यामध्ये असे अर्ज वजा पत्र किती पक्षांनी लिहिले आहेत? विरोधी पक्ष जे जे समविचारी आहेत ते एकत्र आले, त्यामध्ये फक्त मायावती नाही आहेत आणि आता इथे महाराष्ट्रामध्ये प्रकाश आंबेडकर नाही आहेत. लक्षात घ्या, मायावती उत्तर प्रदेशात आहेत, दलितांचे नेते आहेत, प्रकाश आंबेडकर सुद्धा दलित समूहाचे नेते आहेत. दोघांच्या बाबतीतही हे घडतंय. मायावती काही इंडिया आघाडीत येणार नाही, कारण सध्या त्यांच्यावर भाजपचा दबाव आहे, भाजपने त्यांना ईडीची भीती दाखवली आहे असं म्हटलं जातं. परंतु प्रकाश आंबेडकरांनीच पत्र द्यायला पाहिजे. ही सरकारी मेंटॅलिटी कुठून आली? मला हे पृथ्वीराज चव्हाणांचं वाक्यच समजत नाही. प्रकाश आंबेडकरांनी नितीश कुमारांनी पत्र लिहिलं होतं का? ममता बॅनर्जींनी पत्र लिहिलं होतं का? सगळे सन्मानाने एका व्यासपीठावर आलेले आहेत, मग प्रकाश आंबेडकरांचाच अपवाद का करायचा? आणि पत्र जर पाहिजे असेल तर वंचितच्या प्रवक्त्यांनी ते लिहिलेलं आहे, म्हणजे दप्तरी पत्र दाखल झालेलं आहे, रेकॉर्डवर पत्र उपलब्ध आहे. प्रकाश आंबेडकरांनी यावेळेला आपलं राजकारण अगदी नेमकं केलेलं आहे. 1 सप्टेंबरला त्यांच्या प्रवक्त्यांनी पत्र लिहिलेलं आहे, त्यामुळे पत्रच दिलं नाही, त्या पत्राला धड उत्तरही काँग्रेस पक्षाने दिलं नाही असा आक्षेप प्रकाश आंबेडकरांचा होता. पण पत्र वगैरे या गोष्टी झूट आहेत. अशा पद्धतीने काही राजकारणात आघाड्या किंवा युत्या होत नसतात, चर्चेतून मार्ग निघत असतात. मुद्दा असा आहे, पृथ्वीराज चव्हाणांनी जो दुसरा मुद्दा सांगितला आहे तो खरा आहे. ते असं म्हणतात की प्रकाश आंबेडकरांच्या विश्वासार्हतेचा प्रश्न आहे, त्यांच्या राजकारणावर आमचा विश्वास नाही, दरवेळेला ते चर्चा करतात आणि शेवटी जाऊन भारतीय जनता पक्षाच्या फायद्याचं राजकारण करतात. काँग्रेस पक्षाला प्रकाश आंबेडकरांबद्दल विश्वास वाटत नसेल तर हा पृथ्वीराज चव्हाणांचा मुद्दा बरोबर आहे. कारण 2019 साली काँग्रेस पक्षाने आणि राष्ट्रवादीने मिळून प्रकाश आंबेडकरांशी बोलणी करायचा प्रयत्न केला होता. पण त्यावेळी प्रकाश आंबेडकरांनी सुरुवातीला 12 जागा मागितल्या, मग 6 ते 7 जागा द्यायला काँग्रेस राष्ट्रवादी तयार होते, पण प्रकाश आंबेडकर 12वरून हलायला तयार नव्हते. शेवटी त्यांनी 24 जागा मागितल्या. साहजिकच बोलणी फिसकटली आणि प्रकाश आंबेडकरांनी MIMशी जाऊन युती केली. लोकसभा निवडणुकीत त्याचा सगळ्यात मोठा फटका हा काँग्रेस पक्षाला बसला. या मतफुटीमुळे काँग्रेस पक्षाच्या 10 ते 12 जागा पडल्या होत्या 2019ला, हे लक्षात घ्या. म्हणजे वंचित बहुजन आघाडीची मोठ्या प्रमाणावर जागा निवडून आणायची क्षमता नसली तरी त्यांच्याकडे एक न्यूसन्स व्हॅल्यू आहे, उपद्रव मूल्य आहे. ते उपद्रव मूल्य असं आहे की ते काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा महाविकास आघाडीची मतं खाऊन त्यांचे उमेदवार पाडू शकतात. पिंपरी चिंचवडला काय झालं बघा, माजी शिवसैनिक असलेला उमेदवार वंचितने उधार घेतला, त्याने मतं खाल्ली, त्यामुळे महाविकास आघाडीचा उमेदवार पडलेला आहे पिंपरी चिंचवडच्या पोटनिवडणुकीमध्ये. हा अलीकडचा इतिहास आपल्याला विसरता येणार नाही. मुद्दा असा आहे की प्रकाश आंबेडकरांवर तुमचा विश्वास नसेल तर एक तर त्या संशयातून मार्ग काढणं, तो संशय दूर करणं हा उपाय आहे. याचं कारण स्पष्टपणे मी तुम्हाला सांगतो. मी पहिल्या व्हिडिओतसुद्धा हे म्हटलं होतं, वंचितला स्थान दिल्याशिवाय महाविकास आघाडीपुढे पर्याय नाही आहे. महाविकास आघाडी जर मजबूत व्हायची असेल आणि आता अजित पवार भाजपबरोबर गेल्यावर महाविकास आघाडीला याची सगळ्यात मोठी गरज आहे. महाविकास आघाडीला जो जो म्हणून येईल तो तो पक्ष जवळ केला पाहिजे, कारण त्यांची मतांची टक्केवारी जी आहे ती त्यामुळे वाढणार आहे. मी तुम्हाला मतांची टक्केवारी काही सांगतो 2019च्या निवडणुकीतली, म्हणजे महाविकास आघाडीला कशी गरज आहे वंचितची हे तुमच्या लक्षात येईल. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, दुसऱ्या बाजूला शिवसेना, BJP यांची युती होती त्यावेळेला, लक्षात घ्या, उद्धव ठाकरे तेव्हा BJP बरोबर होते. त्या निवडणुकीमध्ये वंचितने 47 जागा निवडल्या होत्या. वंचितच्या जागा निवडून आल्या 0, एकही जागा निवडून आली नाही. स्वतः प्रकाश आंबेडकर सुद्धा सोलापूर आणि अकोले दोन्ही ठिकाणून पडले. जर काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर त्यांनी आघाडी केली असती तर ते स्वतःही निवडून आले असते, कदाचित 2 किंवा 3 जागा वंचितच्या निवडून आल्या असत्या, पण ते झालं नाही. 47 जागा निवडल्या, 47 जागा त्यांनी लढवल्या आणि त्यांना मतं किती पडली बघा या निवडणुकीमध्ये, 47, माफ करा, त्यांना मतं पडली आहेत 37,43,200, 37,43,200 एवढी मतं पडली आहेत. ही मतं 6.92% होतात. वंचित आणि MIMची आघाडी होती, MIMचा उमेदवार निवडून आला, तो सुद्धा तिथल्या भाजप समर्थक मतांच्या फुटीमुळे निवडून आलेला आहे. पण एकूण मतं वंचित आणि MIMची मिळून या निवडणुकीत 6.92% होतात. 2019च्या विधानसभा निवडणुकीत काय बघा झालं, तेव्हाही आघाडी झाली नाही. वंचितने 243 जागा लढवल्या, एकही जागा निवडून आली नाही, एकही आमदार निवडून आला नाही वंचितचा. त्यांना यावेळेला कमी मतं पडली, त्यांना 24 लाखापेक्षा ज्या 24 लाखापेक्षा थोडी जास्त मतं पडली. ही मतं 4.6% होतात. म्हणजे 2019च्या लोकसभा निवडणुकीत वंचितला 6.92% मतं मिळाली होती आणि विधानसभा निवडणुकीत 4.6% मतं वंचितला मिळाली आहेत. आता तुम्हाला एक गोष्ट मी स्पष्टपणे सांगतो. आत्ताच काल जो व्हिडिओ आपण केला, ज्या ABP आणि सी वोटरच्या सर्वेबद्दल बोललो, त्यामध्ये महाविकास आघाडी पुढे दिसते महायुतीच्या. महाविकास आघाडीला 26 ते 28 जागा दाखवलेल्या आहेत आणि महायुतीला 19 ते 21 जागा. महाविकास आघाडीची मतांची टक्केवारी आहे 41% आणि महायुतीची मतांची टक्केवारी आहे 37%. म्हणजे दोघांमध्ये 4% फरक आहे. असं लक्षात घ्या. यावेळेला वंचितला 6% मतं पडणार नाहीत, आपण कमीत कमी मतं धरू, 4% मतं पडतील 2019च्या विधानसभा निवडणुकीप्रमाणे. तर ही 4% मतं महाविकास आघाडीच्या 41% मतामध्ये ॲड होतील. 41% अधिक 4% म्हणजे महाविकास आघाडीची मतं 45% होतील. भाजपची मतं वाढणार नाहीत, त्यामध्ये नवा पार्टनर येणार नाही, कारण आता शिंदे आणि अजित पवार दोघेही येऊन झालेले आहेत. 45% विरुद्ध 37% असा हा मुकाबला होईल. म्हणजे वंचितच्या 4% मतांची, छोट्या पक्षांच्या 1% 2% मतांची किती गरज आहे महाविकास आघाडीला हे इथून यावरून लक्षात येत आहे. अशा वेळेला काँग्रेसने टाळाटाळ करावी, प्रकाश आंबेडकरांवर अविश्वास दाखवावा, अशी काय काँग्रेसची परिस्थिती नाही. जर वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीबरोबर आली नाही तर प्रकाश आंबेडकरांनी जाहीर केलेलं आहे, आम्ही 48चे 48 जागा लढवू, तशी आम्ही तयारी करत आहोत. त्यांनी 48 जागा लढवल्या तर पुन्हा एकदा 2019 लोकसभेच्या इतिहासाची पुनरावृत्ती होणार आहे. 8 ते 10 जागांमध्ये ते काँग्रेसची मतं खातील, म्हणजे बहुसंख्य काँग्रेसचीच मतं खातील, कारण त्यांच्या विरोधी उमेदवार काँग्रेसचेच असतात अनेक ठिकाणी. त्यामुळे महाविकास आघाडीची ते मतं खातील. 8 ते 10 जागा महाविकास आघाडीला गमवाव्या लागतील. त्यामुळे अर्थातच फायदा महायुतीचा म्हणजे भाजपच्या आघाडीचा होईल, हे लक्षात घ्या. वंचित आणि महाविकासची आघाडी होऊ नये म्हणून अक्षरशः महायुतीचे लोक म्हणजे भाजप प्रणित युतीचे लोक हे देव पाण्यात घालून बसलेले आहेत असं म्हटलं तरी चुकीचं होणार नाही, किंवा प्रार्थना करतायत असं म्हटलं तरी चुकीचं होणार नाही. याचं कारण वंचित जर महाविकास आघाडीबरोबर गेलं नाही तर अप्रत्यक्ष फायदा 2019च्या लोकसभामध्ये जसा तो भाजप सेनेला मिळाला होता तसाच यावेळीसुद्धा महायुतीला मिळू शकतो. म्हणजे मतं फुटीवर भिस्त ठेवली आहे महायुतीने आत्ता. म्हणून महाविकास आघाडीच्या नेत्यांनी, म्हणजे आता काँग्रेस नेत्यांनी, शरद पवारही त्यांचं मन बदललेलं दिसतंय, मनपरिवर्तन झालेलं दिसतंय, काँग्रेस नेत्यांनी तडजोडीची भूमिका घेऊन प्रकाश आंबेडकरांचं खुल्या दिलाने स्वागत करायला हवं. हे 3 महिन्यापूर्वी मी सांगितलं होतं, आताही पुन्हा सांगतोय. प्रकाश आंबेडकर आमच्यावर टीका करतात, प्रकाश आंबेडकर रोज आम्हाला टोमणे मारतात, आपण एकत्र आलो नाही तर तिहार तुरुंगात जावं लागेल म्हणतात. या सगळ्या तक्रारींना काही अर्थ नाही आहे. या तक्रारी चालू राहतात. जेव्हा 2, 3, 4 पक्षांची आघाडी होते तेव्हा नेत्यांचे अहंकार असतात, कार्यकर्त्यांचे अहंकार असतात. वंचितच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या विरोधात आयुष्यभर काम केलेलं आहे, काँग्रेसवर टीका केली आहे, काँग्रेस हा सरंजामदारांचा पक्ष आहे असं म्हटलेलं आहे. त्यामुळे एका दिवसात मनोमिलन वगैरे होणार नाही. पण जर नरेंद्र मोदींच्या हुकुमशाही विरुद्ध आम्हाला लढायचं आहे असं प्रकाश आंबेडकर म्हणत असतील तर त्यांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा मनाला मुरड घालायला पाहिजे. स्वतः प्रकाश आंबेडकरांना सुद्धा ते काँग्रेसवर जे रोज टीका करतात किंवा आता त्यांच्या पाठोपाठ त्यांचा मुलगा सुजात हे टीका करतो, हे सगळं टाळायला पाहिजे. जर तुम्हाला आघाडी युती करायची असेल तर दोन्ही बाजूनी एक एक पाऊल मागे व्हायला पाहिजे आणि समंजस भूमिका घेतली पाहिजे. हे सगळं म्हटल्यावर काँग्रेसची आणखी एक भीती आहे, तुम्हाला सांगतो. काँग्रेसला असं वाटतं किंवा शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या सुद्धा काही लोकांना असं वाटतं की वंचितवाले आघाडी करतील, महाविकासमध्ये त्यांचा प्रवेश होईल आणि मग जागा वाटपावरून ते भांडण उकरून काढतील, अधिक जागा मागतील आणि सगळं फिसकटून टाकतील, पुन्हा महाविकास आघाडीतून बाहेर पडतील आणि मग महाविकास आघाडीची विश्वासार्हता कमी होईल, महाविकास आघाडीला कायमस्वरूपी नुकसान होईल, परमनंट डॅमेज होईल, अशी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या म्हणजे शरद पवारांच्या गटाच्या काही नेत्यांची भीती आहे. हे होऊ शकतं का? हे होऊ शकतं. प्रकाश आंबेडकरांचं राजकारण नेहमीच, काही लोक त्याला ब्लॅकमेलिंगचं राजकारण म्हणतात, मी त्याला दबावाचं राजकारण म्हणतो. कारण प्रकाश आंबेडकर असं मानतात की काँग्रेस आणि राष्ट्रवादीसारख्या मोठ्या पक्षावर हा दबाव आणला नाही तर ते छोट्या पक्षांना सन्मान देणार नाहीत. त्यामुळे प्रकाश आंबेडकर तो दबाव आणतील जागा वाटपाच्या वेळेलाही. पण प्रकाश आंबेडकर आणि शिवसेनेची युती झालेली आहे, त्यामुळे वंचितची शक्ती किती, वंचितची मतांची टक्केवारी किती, या आधारे वंचित 12 जागा मागू शकत नाही, वंचित 10 जागा मागू शकत नाही.
माझ्या मते वंचितचं समाधान 4 ते 6 जागांवर व्हायला पाहिजे. यामध्ये स्वतः प्रकाश आंबेडकर सुद्धा निवडून येतील, त्यांच्याबरोबर त्यांचे 3-4 सहकारी सुद्धा निवडून येतील. तेव्हा प्रकाश आंबेडकर जे नागपूरच्या सभेत बोलले ते त्यांना सुद्धा लागू होतं हे लक्षात घ्या. त्यांनी सुद्धा 2 पावलं मागे यायला पाहिजे, 2-4 जागा सोडायची तयारी दाखवली पाहिजे. जे काँग्रेस आणि राष्ट्रवादीने केलं पाहिजे असं ते म्हणतात ते त्यांना स्वतःला सुद्धा लागू होतं. कारण उद्या जर महाविकास आघाडीमध्ये वंचितचा प्रवेश झाला, समजा झाला, चर्चा सफळ संपूर्ण झाली आणि प्रवेश झाला, तरीसुद्धा जागा वाटपाबद्दल अडचणी येऊ शकतात. म्हणून मी सुरुवातीलाच हा इशारा देतोय की ही भांडणं टाळायची असतील तर कशा प्रकारे जागा वाटप होणार याची खाजगीमध्ये आधीच चर्चा करायला पाहिजे या सर्व नेत्यांनी. मूळ शत्रू कोण आहे, पराभव कुणाचा करायचा आहे, तर मोदींच्या हुकुमशाहीचा करायचा आहे, हे जर सर्वांना स्पष्ट असेल तर मग या सर्व मंडळींचे अहंकार आडवे येणार नाहीत. आजच अशोक चव्हाण म्हणाले आहेत वंचितची आघाडी व्हायला पाहिजे, वंचितने महाविकास आघाडीत यायला पाहिजे. अशोक चव्हाणांचा 2019चा लोकसभेचा अनुभव आहे. त्यांचा वंचितच्या उमेदवारामुळे नांदेडमध्ये अशोक चव्हाणांचा पराभव झाला. हा अनुभव त्यांनी घेतलेला आहे. आता अनुभवाने ते शहाणे होत आहेत. मग अनुभवाने जर शहाणे होत असतील तर आपली जी सरंजामदारी वृत्ती आहे ती काँग्रेसने सुद्धा सोडायला पाहिजे आणि आपला जो तथाकथित स्वाभिमान आहे तो प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा फार जाज्वल्य होऊ देता कामा नये असं वाटतंय. हे जर झालं नाही तर 100% फायदा हा महायुतीचा, भाजप, शिंदे आणि पवार, अजित पवार यांच्या युतीचा होणार आहे. तेव्हा काँग्रेसनेही हा विचार करायला पाहिजे, शरद पवारांनीही हा विचार करायला पाहिजे, उद्धव ठाकरेंनीही हा विचार करायला पाहिजे की वंचितला किती दिवस आपण दूर ठेवणार आहोत. वंचितचा प्रवेश महाविकास आघाडीत होणं आवश्यक आहे आणि ते महाविकास आघाडीच्या हिताचं आहे. तेव्हा हा जो तिढा आहे वंचितच्या बाबतीत तो लवकरात लवकर सुटावा लागेल आणि त्यासाठी महाविकास आघाडीमधल्या सर्व पक्षांना सकारात्मक भूमिका घ्यावी लागेल. मित्रो, आज एवढंच, इथेच थांबतोय. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका याची आठवण देतोय. तुम्ही सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना सांगा, तुमच्या नातेवाईकांना सांगा आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. यूट्यूबवर जा, निखिल वागळे ओरिजिनलवर, तिथे बेल आयकॉन दिसेल, तो दाबा, म्हणजे तुम्ही सबस्क्राईब कराल. सबस्क्राईब केल्यावर मी जेव्हा जेव्हा तुमच्यासमोर येईन व्हिडिओ घेऊन किंवा लाईव्हवर, तेव्हा तेव्हा तुम्हाला आगाऊ सूचना दिली जाईल. तेव्हा आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.